Preview.
नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. इचलकरंजी शहरातील ऑनलाईन लॉटरी व गांजा विकणाऱ्यांवर कारवाई करा, भीमशक्ती सामाजिक संघटना. इचलकरंजी शहरामध्ये ऑनलाईन लॉटरी राजरोसपणे चालू आहे. तसेच गांजा ओढण्याचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलंय. यामुळे निष्पाप मुलांना गांजाचे सेवन करण्याची सवय लागली आहे. त्यामुळे मुलेही बर्बाद होत आहेत. त्यातूनच कितीतरी निष्पाप शिक्षण घेणारी मुले वाया जात आहेत. तरी गांजा विकणाऱ्यांवर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात यावी. तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ देखील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहनांची तसेच नागरिकांची वर्दळ असते. याच मार्गावर ऑनलाईन लॉटरी राजरोसपणे चालू आहे. वेळोवेळी संघटनेच्या वतीनं पोलीस अधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा आजपर्यंत कोणत्याही बाबतीत कारवाई करण्यात आली नाही. कारवाई झाली नसल्यामुळे शहरामध्ये शाळेचे विद्यार्थी लॉटरी खेळत आहेत. तसेच ऑनलाईन लॉटरी शिवाजीनगर तसेच Shahapur police station, Gaubhag police station या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ऑनलाईन व गांजा विक्री सुरू आहे. तरी पंधरा दिवसाच्या संबंधित लोकांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कारवाई झाली नाही तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं पोलीस स्टेशनच्या दारात आंदोलन करणार असल्याचे संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. तसेच यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. निवेदन देतेवेळी भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हा युवा अध्यक्ष सुनील जावळे, महिला उपाध्यक्ष लक्ष्मी धारवे, शशी लाखे, जयश्री गागडे, दीपक कांबळे, सनी जावळे, रोहित जावळे, संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इचलकरंजी शहरामध्ये जो गांजाच्या येणं या इचलकरंजी शहरामध्ये आठ ते दहा मर्डर झालेले आहेत. तर जो गांजा जो विक्री करतात इचलकरंजी शहरामध्ये, त्या लोकांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्यांनी जास्तीत जास्त शासन व्हावं आणि या इचलकरंजी शहराला गांजामधून मुक्त करावं, यासाठी आम्ही ॲडिशनल एस पी साहेबांच्या ऑफिसला आलेलो आहे निवेदन द्यायसाठी. तसंच इचलकरंजी शहरामधले जो ऑनलाईन लॉटरीसाठी जो ऑनलाईन लॉटरी जो बेकायदेशीर चालू केलेले आहेत, ह्या सर्वांच्या मालकांच्यावर कारवाई व्हावी आणि हे कायमस्वरूपी ते बंद करावं, अशी आमची भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे.